मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पाहू शकता जी इंटर्न लॉग इन प्रोफाईल आहे, इंटर्न जॉईनिंगसाठीची, पुनर्नियुक्तीसाठीची, पाच महिन्यासाठीची, यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की कागदपत्र जे आहेत तुमचे ते अपलोड करायचे आहेत, त्याचबरोबर आधार व्हॅलिडेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. आता बहुतांश प्रशिक्षणार्थी यांचा आधार व्हॅलिडेशन पूर्ण झालं असेल, त्याचबरोबर कागदपत्रसुद्धा पूर्ण झाली असतील अपलोड करून. पण आता पाहू शकता एक अत्यंत महत्त्वाची आजच नवीन अपडेट आलेली आहे. इंटर्न लॉग इन सेक्शनवर तुम्ही क्लिक केलं आणि त्याचबरोबर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे माय प्रोफाईल सेक्शनवर तुम्ही गेलात, माय प्रोफाईल सेक्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता त्या पद्धतीने आपण I D आणि पासवर्ड टाकला आहे. I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर पाहू शकता इथे तुमचा कॅप्चा कोड फिल आउट केला आणि कॅप्चा कोड फिल आउट केल्यानंतर लॉग इनसाठी क्लिक केलं आहे. लॉग इनसाठी क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला ओ टी पी प्राप्त होतो आहे, पाहू शकता तुमच्या फोनवर जो ओ टी पी प्राप्त होतो आहे या पद्धतीने तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल आणि त्या ओ टी पीने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने लॉग इन केल्याच्यानंतर आधार ओ टी पीने लॉग इन केलं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर पाहू शकता तुमचं जे माय प्रोफाईल सेक्शन आहे या माय प्रोफाईल सेक्शनमध्ये तुम्ही सगळी तुमची माहिती जी आहे अपलोड केलेली आहे, यापूर्वी तुम्ही केलेलं आहे. पण पाहू शकता डॉक्युमेंट अपलोडमध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे, पिनअप केलेली आहे. इथे पाहू शकता स्पष्टपणे काय म्हटलेलं आहे ते तुम्ही चेक करू शकता. माय प्रोफाईल सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताय तर यामध्ये पाहू शकता या अगोदर तुम्ही काय काय डॉक्युमेंट अपलोड केलेली ती इथे अपडेट आलेली आहे, नवीन अपडेट आलेली आहे. यानुसार आधार कार्डसुद्धा अपलोड करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर डॉ मॅन्डेटरी म्हणजे जे आवश्यक कागदपत्र आहेत यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा यामध्ये आवश्यक आहे. हे तीन नवीन अपडेट आलेली आहे. आता तुम्हाला इथे सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता या अगोदर तुम्ही सगळी कागदपत्र अपलोड केली असतील, पण आता तुम्हाला पुन्हा एकदा ही जी कागदपत्र आहेत सांगण्यात आली आहेत हे पुन्हा एकदा अपलोड करावे लागणार आहेत. म्हणजेच आधार कार्ड असेल, त्याचबरोबर मॅन्डेटरी डॉक्युमेंट पाहू शकता जे ऑप्शनल आहेत हे तुम्ही नंतर अपलोड करू शकता किंवा नाही केले तरी चालणार आहे. आधार कार्ड एक मॅन्डेटरी आहे, आवश्यक आहे. यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला आवश्यक आहे सबमिट करणं. त्याच्यानंतर पाहू शकता हायर एज्युकेशनल सर्टिफिकेट हे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, हे ऑप्शनल टाकण्यात आलं आहे. एस एस सी बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा आवश्यक आहे, ते तु सुद्धा तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे, मॅन्डेटरी हे डॉक्युमेंट आहेत. आता यानंतर पाहू शकता इथे तुम्ही खाली चेक केलं तुम्ही यामध्ये मी जरा जास्त डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, पण तुम्ही तुम्हाला जी मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहेत आवश्यक तीच अपलोड करायची आहेत. इथे तुम्ही चेक करू शकता कोणकोणते डॉक्युमेंट आहेत. आधार कार्ड मॅन्डेटरी आहे. आता ही सगळे डॉक्युमेंट तुम्ही पुन्हा एकदा अपलोड केल्याशिवाय पुढची प्रोसेस जी आहे नेक्स्ट प्रोसेस कंटिन्यू या ऑप्शनवर तुमचं जो सेक्शन आहे हा जाणार नाही आहे. आणि तुम्ही मॅन्डेटरी डॉक्युमेंट अपलोड केलेत की शेवटचा जो ऑप्शन आहे पाहू शकता हा सेल्फ डिक्लेरेशन डिक्लेरेशनसाठीचं आहे. स्व सर्टिफिकेशन जे असतं यासाठीचं ऑप्शन आहे. यामध्ये तुम्हाला पाहू शकता have you completed skill development course, म्हणजे कोणता स्किल डेव्हलपमेंट कोर्स केला असेल एस किंवा नाही याबद्दलची माहिती द्यायची आहे. हो असेल तर एस, नाही असेल तर त्याबद्दलची माहिती. पिरियड ऑफ रेसिडेंट म्हणजे किती वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहताय याची माहिती. Have you availed the benefit of NAPS आणि मॅप्स याबद्दलची माहिती. तर स्किल डेव हे जर केलं असेल नॅप्स, मॅप्स म्हणजे पाहू शकता ॲप्रेंटिसचा कोर्स असतो I T आयमार्फत जो असतो. त्याचबरोबर इतर यामध्ये सुद्धा ज्या कॅटेगरी आहे, तुम्ही जर समजा ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्यासाठी सुद्धा नॅप्स आणि मॅप्स असतात, ते केलं असेल तर त्याच्यामधून. त्याचबरोबर करंटली स्टडिंग, तुम्ही सध्या अभ्यास स्टडी म्हणजे शिकत आहात का, येस किंवा नो सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पाहू शकता शेवटची तुमची ॲप्लिकेशन अपडेट झालेलं आहे, प्रोफाईल सगळी सबमिट झाले. आता इथेच पाहू शकता त्यानंतरचा खाली जो ऑप्शन आहे डाउनलोड ॲप्लिकेशन, या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे पूर्ण ॲप्लिकेशन आहे अशा पद्धतीने ओपन होईल, जे तुम्ही डाउनलोड करू शकता. पूर्ण डिटेल्स जे आहे तुमचे त्याच्यामध्ये असणार आहे, तुमची शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर सर्टिफिकेशन जे आहे सगळं त्याबद्दलची माहिती त्यामध्ये दर्शवली जाईल. आणि हे डाउनलोड करणं अनिवार्य आहे. डाउनलोड केलं म्हणजे तुमची जी रिसिप्ट आहे तुम्हाला मिळालेली आहे, तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे म्हणजे आधार व्हॅलिडेशन असेल किंवा डॉक्युमेंट अपलोड पूर्ण झालेत याची पोचपावती ती समजू शकता. आणि ही तुम्ही तुमच्या आस्थापनामध्ये ज्यावेळेला जॉईनिंगसाठी रिजॉईनिंगसाठी जात आहे त्यावेळेला तुम्ही सबमिट करू शकता, जेणेकरून तुमची प्रोफाईल सगळी अप्रूव्ड सबमिट क्लिअर झालेली आहे असा त्याचा अर्थ होत अर्थ होतो. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस केली जाऊ शकते. पर्सनल डिटेल, ॲड्रेस आहे, एज्युकेशनल अँड स्किल आहे, डॉक्युमेंट आहेत, डिक्लेरेशन, या पद्धतीने पूर्ण प्रोसेस जी आहे प्रक्रिया ही केली जाऊ शकते. याचबरोबर बाकीचे जे अपडेट आहेत म्हणजे साईटवर पोर्टलवर जे आहे इंटर्नशिप अप असेल अप्लाय करण्यासाठीची नवीन प्रशिक्षणार्थींसाठीची तीसुद्धा लवकरच येऊ शकते. त्याचबरोबर एम्प्लॉयर रिस्पॉन्स आहे, रिपोर्ट आहे, याबद्दलसुद्धा लवकरच अपडेट येऊ शकते. सध्या तरी त्या ब्लँकच आहेत, कमिंग सून दाखवत आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तुमची प्रोफाईल जे आहे हे अपडेट करायचे आहे. काही इश्यू असल्यास पाहू शकता यासाठीचा जो हेल्पलाईन नंबर आहे किंवा जिल्हा रोजगार कार्यालय कार्यालयाला तुम्ही संपर्क करू शकता. आस्थापनासुद्धा तुम्हाला यामध्ये मदत करेल. अशा पद्धतीने ही शेवटची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. खूपच कमी वेळ बाकी आहे. पाहू शकता ज्या ज्या उमेदवारांचं प्रशिक्षणार्थ्यांचं पूर्ण झालं नाही आहे त्यांना लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे, कारण रिजॉईनिंगसाठी तुम्ही रिजेक्ट होऊ शकता. रिजॉईनिंग पूर्ण करणं आवश्यक आहे किंवा तुमचं पेमेंट जो आहे पगार त्याच्यानंतर जॉईनिंग झाल्यानंतर तो मिळू शकत नाही, काहीतरी म्हणजे त्याच्यामध्ये अडचणी येऊ शकतात. डी बी टीद्वारे पेमेंट देणे देणार देणार असून पाहू शकता यामध्ये अडचणी येऊ शकतात. यासाठी ही प्रक्रिया प्रक्रिया जी आहे ही प्रोसेस ही आजच्या आज आणि उद्या ह्या दोनच दिवसामध्ये पूर्ण करून घ्या. काही अडचणी असल्यास आस्थापना जिल्हा रोजगार कार्यालय किंवा आस्थापनाशी संपर्क साधा. या संदर्भात या योजनेसंदर्भातल्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.